Hello guys, तर आज मी घेऊन आलेली आहे की माझं work from home असतानाचं डेली रुटीन कसं असतं त्याचा पूर्ण व्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सकाळी उठल्या उठल्या मी मस्त आंघोळ वगैरे आवरून देवपूजा करून घेते, कारण नंतर एकदा काम करायला चालू केलं की त्यासाठी टाईम नाही भेटत. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की तू यूट्यूब चॅनल चालू करण्यासाठी जी सुरुवात कशी केलीस किंवा मग कसं एखाद्याला जर नवीन चॅनल काढायचं असेल तर कशी सुरुवात करावी याबद्दल पण थोडी इन्फो दे, असे मला एक दोन मेसेज आलेले आणि कमेंट्समध्ये देखील विचारलेलं. सो म्हणलं चला तुमच्यासोबत ते देखील शेअर करते डेली डेली रुटीन शेअर करता करता. तर आम्हाला वीकली 5 डेजमधून एक दिवस work from home घेता येतं, फक्त एकच दिवस ॲज our choice. So मी ते घेतलेलं आज आणि माझं असं आवरणं चालू होतं. 10ला वगैरे 11ला कधीही आपण फ्लेक्झिबल टाईममध्ये लॉग इन करू शकतो, 10-11, आणि त्यानंतर 9 आवर्स कंप्लीट करायचे असतात. सो म्हणलं चला आधी घरीच आहे तर घरची सगळी कामं आधी आवरून घेते आणि मग ऑफिसचं काम चालू करते. सगळं काम झालं आणि मस्तपैकी नाश्ता करून मी बसले, <clears throat> काम चालू केलं ऑफिसचं. आणि मला हे सांगायचं आहे तुम्हाला की तुम्हाला जर चॅनल चालू करायचं असेल तर सुरुवातीलाच तुम्ही लगेच एक महिन्यात 1.5 महिन्यात जे भरपूर जण व्हिडिओमध्ये टाकत आहेत की तुम्ही लगेच व्हायरल व्हाल आणि लगेच फेमस, लगेच इन्कम, तर असं काहीही नाही आहे. तर ह्या गोष्टीसाठी कंटिन्यू कन्सिस्टन्सी लागते, पेशन्स लागतात तुमच्याकडे. आता माझं ऑफिसचं काम चालू झालेलं होतं आणि नंतर म्हणलं लंच ब्रेकपर्यंत व्यवस्थित काम केलं आणि नंतर मग मी जेवण करावं म्हटलं. जेवण केलं आणि नंतर कंटिन्यू परत काम केलं. 5 वाजता मला आठवलं की कपडे धुवून टाकले होते, ते आणावे, त्याच्या घड्या वगैरे घालून ठेवाव्या. सो 5 वाजता मी एक ब्रेक घेतला, टी ब्रेक, आणि त्यामध्येच हे कामे आवरून घेतली. पहिल्यांदा फ्रेश तोंड वगैरे धुतलं आणि नंतर कपडे वगैरे आवरावे म्हणले. तर मी हेच सांगत होते तुम्हाला की जर चॅनल चालू करायचं असेल तर एक ठराविक टॉपिक तुम्ही पहिल्यांदा ठरवा की तुम्हाला डेली रुटीन टाकायचं आहे, कुकिंग टाकायचं आहे. कुकिंग म्हणजे आपले फूड व्लॉग टाकायचं आहे का एखादं तुम्ही स्पेशल तुम्हाला जर आर्ट, रांगोळी म्हणा किंवा सॉन्ग गाता येतं किंवा काही आर्ट आहे त्याबद्दल टाकायचं, तर एक टॉपिक ठरवला ना मग. कारण माझी सुरुवातीला तीच चूक झाली की मी पहिल्यांदा कुकिंगचे टाकायचे, मग नंतर मला कुकिंग होत नव्हतं, कारण मग ऑफिस डेली जावं लागायचं. सो मग मी नंतर ह्याच्यावर शिफ्ट झाले. पण जेव्हा मी व्लॉगचं चॅनल चालू केलं तेव्हा मला कळलं की मी हे सुरुवातीलाच केलं असतं तर कदाचित माझं चॅनल लवकर मॉनिटाईज झालं असतं. त्यामुळे तुम्ही ही चूक करू नये असं मला वाटतं. त्याबद्दल माझा एक एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करावा म्हणलं.
आणि मेन म्हणजे पहिल्यांदा तुम्ही शॉर्ट्स टाका, पण तुमचं ठरवा की तुम्हाला शॉर्ट्स थ्रू तुमचं मॉनिटाईज चॅनल करायचं आहे की मोठ्या व्लॉग थ्रू. कारण कसं आहे, तुम्ही जर मोठे व्हिडिओ टाकले तर त्याचा क्रायटेरिया वेगळा आहे, शॉर्ट व्हिडिओ टाकले तर त्याचा देखील क्रायटेरिया याच्याप्रमाणे वेगळा आहे, जेव्हा की मॉनिटायझेशन करायचं असतं तेव्हा. तर शॉर्ट्सला सध्या तुम्हाला 30 डेजमध्ये 90 मिलियन व्ह्यूज हे पूर्ण करायचे शॉर्ट्सला. आणि मोठ्या व्हिडिओचं कसं आहे, एका वर्षामध्ये तुमच्याकडे एक वर्षाचा टाईम पिरियड असतो आणि पूर्ण एका वर्षामध्ये तुम्ही 4000 तास वॉच टाईम कंप्लीट करू शकता. तर तसं एक आहे. आणि 1000 सबस्क्राईब तर तुमचे कंप्लीट व्हायला पाहिजे मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया पूर्ण होण्यासाठी. आणि मेन गोष्ट म्हणजे जर तुम्ही टाकताय शॉर्ट्स, तर शॉर्ट्स तुम्ही तुम्हाला जर मोठ्या व्हिडिओ थ्रू जरी करायचं असेल मॉनिटाईज चॅनल, तर तुम्ही शॉर्ट्स जरी टाकावेच लागतात, कारण शॉर्ट्स थ्रू तुमचा रीच वाढतो, तुमचे सबस्क्रायबर वाढतात आणि म्हणजे फॉलोअर लोक तुम्हाला फॉलो करतात किंवा मग कंटिन्यू तुमचे शॉर्ट्स बघत राहतात. कारण लगेचच सुरुवातीलाच कोणीही तुमचं येऊन मोठा व्हिडिओ बघेल ह्याचं तुम्ही कॉन्फिडन्स घेऊन नाही चालू शकत. कारण कसं, <clears throat> तुमचे जर शॉर्ट्स बघितले लोकांनी तर मग त्यांना कळेल की हा बाबा अशा प्रकारचा कंटेंट आहे, मग ते रीच वाढण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला शॉर्ट्स टाकणं गरजेचं आहे. तर ही एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. आणि तुम्हाला असं वाटेल की सुरुवातीला तुम्ही 10 दिवस व्हिडिओ टाकले आणि तुम्हाला खूप कमी कमी व्ह्यूज जर आले तर तुम्हाला असं वाटेल की नाही आता नाही टाकायचे व्हिडिओ, तर तुम्ही डिमोटिव्ह होऊ नका, कारण त्यामध्ये तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवली तरच तुम्हाला ती गोष्ट मिळेल. आणि बऱ्याच जणांचं असं असतं की मला फेस रिव्हील नाही करायचा आहे सुरुवातीला किंवा परमिशन नाही आहे, मे बी काही जणांचं लग्न झालं असेल किंवा घरच्यांची असं वाटतं की फेस वगैरे रिव्हील न करता, तर मला चॅनल चालू करायचे फेस रिव्हील न करता, असं जर तुमचा क्वेश्चन असेल तर तुम्ही नक्की चालू करू शकता. बऱ्याच स्टोरी टेलिंग नवीन चॅनल आहेत सध्या ट्रेंडिंगमध्ये, तुम्ही तुमच्या मातृभाषेत मराठी, हिंदी जी तुमची मातृभाषा असेल त्यामध्ये देखील करू शकता. इंग्लिश तुम्हाला करावंच असंही नाही आहे की इंग्लिशमध्येच करू ट्रेंडिंग होईल, तर बिलकुल नाही. स्टोरी टेलिंग म्हणा किंवा रांगोळी वगैरे काढण्याच्या तिथे मेहंदीचे म्हणा किंवा बाकी काही नवीन नवीन आर्ट बनवण्याचे, आजकाल तर ते खूप ट्रेंडिंग आहे की याच्यापासून हे बनवायचं वगैरे. माझी एक फ्रेंड आहे, तुम्हाला ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये असे 4-5 चॅनल घेऊन येणारच आहे. तर तिने स्वतःचा फेस वगैरे रिव्हील न करता देखील भरपूर रीच वाढवला आहे एकदम. तिने एकतर तिचा व्हिडिओ मला इतका आवडलेला की एका स्टोनला तिने आर्ट्स टाईप केलेलं आणि इतकं छान तिचं ते चित्रकला आर्ट केलेली, तर ते मला खूप आवडलं. तर तुम्ही तसंही करू शकता की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला फेस दाखवण्याची गरज नाही आहे. नंतर काही जणांचा क्वेश्चन असतो की मग 1 वर्षात होईल का माझं चॅनल मॉनिटाईज, 2 वर्षात होईल का? तर माझ्या एक्सपिरियन्सनुसार सांगते, तुम्ही जर कंटिन्यू म्हणजे कंटिन्युटी ठेवली आणि पेशन्स ठेवले ना तर 1-2 वर्षात काय तर 3 वर्षापर्यंत मॅक्स धरून चला, तुमचं होणार म्हणजे होणार. माझं कसं झालं, मी चॅनल चालू केलं होतं पण नंतर माझं असं झालं की मध्ये मध्ये मला नाही टाकणं झालं तर गॅप पडला. तर आजही मला वाटतं की जर तेव्हा गॅप पडला नसता तर माझं बरंच आधी मॉनिटाईज झालं. तर सो सो मी कंटिन्युटी सोडूच नका. जे तुम्हाला 2 व्ह्यूज येत आहेत, 100 व्ह्यूज येत आहेत, 1000 येत आहेत, तर तुम्ही कंटिन्यू ते चालूच ठेवा टाकणं, तुम्हाला जे टाकायचं कंटेंट ते. आणि एकदा टॉपिक आणि कसं आहे, गडबड नका करू. जर तुम्हाला चॅनल चालू करायचे, चॅनल चालू करण्याची गडबड करण्यापेक्षा एक स्ट्रॅटेजी बनवा, ह्या सब्जेक्टचं बनवायचे म्हणजे हे टॉपिक टाकायचे आहेत. एक तुम्ही टाईमलाईन बनवून घ्या तुमच्या चॅनलची आणि तुमच्याजवळ जेव्हा 10-20 व्हिडिओ रेडी होतील टाकण्यासाठी तेव्हा तुम्ही चॅनल चालू करा. म्हणजे नंतर एखाद्या वेळेस ना जर प्रॉब्लेम आला काही आणि तुम्हाला टाकणं नाही झालं तर तुम्ही तेच कंटेंट रिशेड्यूल करून टाकू शकता तुमचे, जोपर्यंत नवीन व्हिडिओ तुमच्याकडे रेडी नाही होत. ही देखील गोष्ट खूप महत्त्वाची जी आत्ता मला कळते आहे, कारण कधी कधी असं होतं की आपण खूप गडबडीत असतो काहीतरी, मग तेव्हा आपल्याला शूट नाही करणं होत नवीन गोष्टीचे व्हिडिओ. तर तेव्हा जेव्हा तुमच्याकडे 10-20 व्हिडिओ रेडी झाली आहेत तेव्हा तुम्ही चॅनल चालू केलं तर चालेल. आणि तुमचं जर ऑलरेडी चॅनल असेल तर तुम्ही मोठे चॅनल टाकत असाल, सॉरी मोठे व्हिडिओ टाकत असाल तर त्याच्यामध्ये थंबनेल महत्त्वाचं आहे. थंबनेल, टायटल आणि हॅशटॅग हे सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्याच्यावर तर एक फुल व्हिडिओ बनलाच पाहिजे आणि तो बनणारच आहे, पण त्याच्याकडे जास्त कॉन्सन्ट्रेट करा. आणि ॲप म्हणाल तर भरपूर ॲप आहेत ज्यामध्ये तुम्ही एडिटिंग करू शकता, पण सुरुवातीला तुम्ही एका सिम्पल ॲपच्या शोधात असाल तर VN एक फ्री ॲप आहे. त्यामध्ये तुम्ही शॉर्ट व्हिडिओ, मोठे व्हिडिओ तुम्ही एकदम छानपैकी एडिट करू शकता. तुम्हाला झिरो नॉलेज असेल तरी एखादा जरी यूट्यूबला तुम्ही व्हिडिओ बघितला किंवा त्या ॲपमध्ये जाऊन तुम्ही एकदम यूज टू होऊ शकता, असं ते ॲप आहे VN. नंतर कॅनव्हा देखील. आणि तुम्हाला म्हणता तर थंबनेलसाठी तुम्ही ॲप बघत असाल तर थंबनेलसाठी देखील फ्लो ॲप आहे, कॅनव्हा ॲप आहे, बरीच सारी ॲप आहेत. नंतर मी चहा घेतला आणि नंतर मी परत आपलं ऑफिसचं काम राहिलं होतं, 1.5 तास माझं अजून कवर व्हायचा होता आणि काम देखील बाकी होतं. सो हे ऑफिसवरून येईपर्यंत म्हणलं चला मी हे देखील करते. आणि अजून एक मला गोष्ट सांगावीशी वाटते की लग्न झाल्यानंतर माझं आता जवळपास 1 वर्ष साधारणतः झालेलं आहे. तर मला असं वाटत होतं लग्नाच्या आधी की मला नंतर व्हिडिओ टाकता येतील की नाही, परत हे कसं तसं, तर नाही, तर मला लग्नानंतर खरंच खूप मोटिवेशन भेटलं. उलट माझ्या काही माहेरच्या नातेवाईकांपेक्षा मला बऱ्याचदा सासरच्या नातेवाईकांचं असं असतं की तू व्हिडिओ टाकला नाही आणि हा व्हिडिओ खूप छान आला, मला अप्रिसिएशन येतं. ती गोष्ट आणि ती खरंच माझ्यासाठी खूप प्लस गोष्ट झालेली आहे असं म्हणता येईल. कारण असं मला नेहमी वाटायचं की आता तर मी व्हिडिओ टाकते पण लग्नानंतर नाही परमिशन भेटली तर माझं कसं होईल.
पण खरं सांगायचं तर खरंच देवाच्या कृपेने ती एक गोष्ट माझ्यासाठी खरंच चांगली झालेली आहे. नंतर मी बाहेर गेले होते, हे आल्यानंतर थोडीशी शॉपिंग वगैरे करायची होती आणि आम्हाला जायचं होतं रिलायन्सला, सो आम्ही गेलेलो. <clears throat> बाकी तुमचे काहीही प्रश्न असतील, नवीन यूट्यूब तुम्हाला चॅनल काढायचं असेल किंवा ऑलरेडी असेल पण त्यात देखील काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कमेंट करा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी देईल आणि प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी एक वेगळा जरी व्हिडिओ बनवावा लागला तरी मी बनवेल, कारण मी सध्या व्लॉग आणि त्यावरच फोकस केलेला आहे. कारण बाकी सध्या कुकिंग किंवा ट्रेंडिंग रेसिपीज बाकीचे सध्या मी साईडला ठेवलेले टॉपिक, सध्या व्लॉग आणि यूट्यूब टिप्स ह्यावर मी फोकस करत आहे. कारण कसं आहे, आता भरपूर मराठी लोक आहेत जे स्ट्रगल करत आहेत ह्या फील्डमध्ये आणि बाकीचे काही काही लोक काहीही भंगार काही व्हिडिओ बनवून म्हणजे अक्षरशः काही काही चॅनल तर असे आहेत की त्यामध्ये काहीच कंटेंट नसतो पण ते व्हायरल होतात. आता मी त्यांची नावं घेऊ इच्छित नाही कारण मला आता सध्या ते नावं म्हणजे नाही आहेत ना नावं माझ्या म्हणजे माझ्या लक्षात, परंतु असे भरपूर चॅनल मी पाहिलेले आहेत. सो आपल्या मराठी लोकांना आणि सगळ्यांनाच म्हणजे जे मेहनत करून पुढे जाण्याचा प्रयत्न करतायत त्या प्रत्येकासाठी, असं नाही की फक्त मराठी लोक, तर ते प्रत्येकासाठी ज्याला मेहनत करून पुढं जायचं आहे त्याच्या प्रत्येकासाठी मी अशा टिप्स आणि चॅनलची माहिती, पुन्हा नंतर तुम्हाला काय काय लागेल, परत पुढे जाऊन मॉनिटायझेशनची प्रोसेस किंवा सगळ्या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायला नक्की आवडेल. आणि परत मी आता हां कंटिन्यू मी टाकण्याचा प्रयत्न करतच आहे. कसं ऑफिस डेली आहे माझं, त्यामुळे मला जास्त मोठे व्हिडिओ प्रत्येक वेळेस टाकणं नाही होत. आता आत्ता माझ्या फोनमध्ये खरं सांगायचं तर एक 15-16 तरी व्हिडिओ असतील जे की फक्त एडिट करण्यासाठी करण्यावाचून राहिलेली आहेत टाकायची. तर पण मी इथून पुढे कन्सिस्टन्सी टाकत आहे. कसं तुमच्या कमेंट आल्या, थोडेसे लाईक आले की मला पण एक हुरूप येतो असं तुम्ही म्हणू शकता, किंवा मी एकदम एक्साइटमेंट वाढते माझी देखील सांगण्याची की चला बाबा मला क्वेश्चन्स येत आहेत, कमेंट्स येत आहेत, तर मी पुढे जाऊन अजून तुमच्यासोबत नवीन नवीन गोष्टी तुमच्यासाठी घेऊन येईल आणि नवीन अपडेट यूट्यूबचे म्हणा किंवा प्रत्येक गोष्ट यूट्यूबबद्दल, यूट्यूब चॅनल ज्याला स्टार्ट करायचं त्यासाठी झिरोपासनं नॉलेज माझ्या चॅनलवर असलं पाहिजे असं मला वाटतं. परत मग चला तर आता एवढी बरीच माहिती मी दिलेली आहे, तरी यात काही राहिलं असेल तर प्लीज तुम्ही मला कमेंट करून सांगा. असं माझं असतं डेली रुटीन. जेव्हा मी work from home घेते तेव्हा मला एक क्षण देखील झोपण्यासाठी किंवा आराम करण्यासाठी भेटत नाही, कारण ऑफिसला जायचं म्हणल्यास आपण सगळं ऑलरेडीच आवरून जातो, पण घरी असलं की आपण थोडंसं ठेवतो, थोडं ब्रेकमध्ये करू, नंतर करू, असं करत करत कधी 9, आता हे 9 वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि आम्ही बाहेरून आल्यानंतर भाज्या वगैरे धुवून घेतल्यानंतर भांडे ते धुवून ठेवलेले स्वच्छ सगळं आणि मग स्वयंपाक करून जेवण अँड ऑल, म्हणजे असं असतो डेली रुटीन. आणि पण कसं एकच म्हणजे ट्रॅव्हलिंगचा प्रॉब्लेम नसतो जेव्हा की घरी थकून नाही जात, मला असं फ्रेश वाटतं. पण मी जेव्हा ऑफिसला जाते तेव्हा एवढं फ्रेश नाही वाटत जेवढं मी घरून काम केल्यानंतर असते, कारण थकून आल्यास परत तेवढी सगळी कामं करणं वगैरे हे. पण मला एक मोटिवेशन नेहमीच राहतं की एवढं सगळं करून पण मला यूट्यूब म्हणजे माझी आवड आहे ती. आणि एक तुम्हाला मी पॉईंट सांगू इच्छिते की तुम्ही आधी ठरवा की तुम्ही यूट्यूब चॅनल का काढणार आहात. एक तुमची आवड आहे, तुम्हाला इन्कम सोर्स म्हणून बघताय की तुम्हाला टाईमपास म्हणून टाकायचे आहेत. कारण तुम्ही जर त्याच्याकडे एक इन्कम सोर्स म्हणून बघत असाल आणि जर तुम्हाला काही दिवसांनी जर इन्कम सोर्स म्हणजे पैसे नाही आले तर तुमचा मूड ऑफ किंवा तुमचं ते एक्साइटमेंट त्याच्यातून जाऊ शकतो. सो तुम्ही एक ठरवा. आणि कसं पेशन्स खरंच महत्त्वाचे आहेत ह्या फील्डमध्ये, तसं तर कोणत्याही फील्डमध्ये महत्त्वाचे आहेत, पण यूट्यूब काढायचं असेल चॅनल तर त्यासाठी थोडेसे पेशन्स, कंटिन्युटी आणि थोड्याशा स्किल शिकावे लागतात तुम्हाला. आणि चला आता जास्त काही तुम्हाला अजून सांगण्यापेक्षा एक नवीन सेपरेट व्हिडिओ तर मी घेऊन येणारच आहे आणि त्यामध्ये मला माझी जर्नी तुमच्यासोबत शेअर करायची आहे. माझी इतकी छोटीशीच फॅमिली आहे, ती ग्रो होईल ह्याचं तर मला खरंच माहिती आहे, पण तुमच्यासोबत जेवढी काही माझी 4000 समथिंगची फॅमिली आहे ती देखील मला खूप आहे. कारण मला कधीच वाटलं नव्हतं की मी यूट्यूब चॅनल चालू करून माझे एवढे 1000 सबस्क्रायबर होतील, परत एवढे व्ह्यूज मला येण्यासाठी चालू होतील आणि मी म्हणजे असं छानपैकी परत नवीन कंटेंट तुमच्यासाठी घेऊन येऊ शकेल. तर खरंच हे तुमच्यासोबत मला शेअर करणं हेच याच्यामध्ये एक वेगळाच आनंद मला भेटतो. चलो, तर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि नवीन व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर ऑल बटन हे बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन सगळे इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चलो, तुम्ही खरंच इथपर्यंत व्हिडिओ बघितलात त्याबद्दल खरंच thank you so much. आणि असंच तुमचं प्रेम माझ्यावर असू द्या. कीप सपोर्टिंग, कीप लव्हिंग. आणि काहीही तुम्हाला असेल तर प्लीज कमेंट करा, त्याबद्दल मी नवीन व्हिडिओ घेऊन येईल आणि त्याचं तुम्हाला सोल्युशन नक्कीच मिळेल. आणि अशा पद्धतीने माझा दिवस संपलेला आहे, जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता मी मस्त झोपणार आहे. चलो bye, good night, sweet dream.